शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे हे शिवसेनेचे एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. खैरे यांनी लोकसभेची उमेदवारी मिळवली असती तरी त्यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. आता आगामी विधानसभा निवडणुकीकडे खैरे यांनी आपले लक्ष केंद्रित केले आहे. खैरे यांनी पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. याबरोबरच शिवसेनेत नुकताच प्रवेश केलेले माजी उपमहापौर राजू शिंदे यांचीही विधानसभा निवडणूक लढवून आमदारपदी विराजमान होण्याची महत्त्वाकांक्षा आहे. खैरे यांच्या इच्छेमुळे राजू शिंदे यांच्यासह अन्य इच्छुकांची कोंडी होत असल्याची चर्चा सुरू आहे.
Maharashtra मध्ये विधानसभेच्या निवडणुकासुद्धा महाविकास आघाडी म्हणजे शिवसेनेचे माननीय उद्धवसाहेब, शरद पवारसाहेब आणि बाकी अजून काँग्रेसचे बाळासाहेब थोरात वगैरे हे सर्व त्या ठिकाणी मिळून जोरात तयारी करत आहेत आणि आम्ही सर्व मॅक्झिमम जागा जिंकणार आणि सत्तासुद्धा महाविकास आघाडीची आणणार. हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. याच मतदारसंघातून त्यावेळेस तो मोठा होता, तिथून मी पहिला हिंदू आमदार 1990ला झालो. 95ला परत निवडून आलो ह्याच मतदारसंघातून आणि नंतर मग दिल्लीला गेलो. दिल्लीला गेल्यानंतर मग इथे जागा रिकामी झाली असेल तर त्यावेळेस नंतर मग आपले त्यावेळेसचे आपले आमदार होते, आता आपले नाही गेले, त्यांना आपणच निवडून आणला तिन्ही वेळेस. आणि आता त्यांनी गद्दारी केली. त्या गद्दारांना छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा कधी माफ करत नव्हतेच, आणि म्हणून त्यांना कसं माफ करायचं, म्हणून त्यांना त्यांचा पराभव करायचा आणि आपण आपली जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जागा निवडून आणायची.
सर, आपण इच्छुक आहात पश्चिम मतदारसंघातून?
नाही, इच्छुक नाही आहे मी. माननीय उद्धव साहेबांनी जर आदेश दिला की ह्या माणसाला तुम्हीच पाडू शकता, तर त्यावेळेस मग मात्र मला जावं लागेल तिथे आणि प्रचार करावा लागेल आणि निवडून यावं लागेल. नाही, मला विश्वासात घेतलंच नाही त्यांनी. डायरेक्टली त्या ठिकाणी हे केलं. जर उद्धव साहेबांची मान्यता असेल तर माझं काही हरकतच नाही आहे. पण या ठिकाणी मला सांगायचं की ज्या माणसाने आपल्याला पाडलं, ज्या माणसाने भुमरेचं काम केलं, 25,000ची मतदान मी दिलं त्यांना, लीड दिली असं म्हणणारा माणूस तो आता आपल्याकडे येऊन आपण त्याला मतदान करायचं, हे कोणी शिकवलं, हे आम्हाला पटत नाही. आणि साहेबांना माहीत आहे, साहेब खूप विचारपूर्वक निर्णय घेतले, कारण या माणसाला जर पाडायचं असेल आता काय या गद्दाराला तर कोण पाडू शकतं, हे सगळं ते ठरवते. ते नाही, त्यांनी माझ्या अगेन्स्टमध्ये काम केलं. माननीय उद्धवजी काय म्हणतात की मला खूप जिवारी लागलं, मग जिवारी लावणाऱ्या लोकांचं काम करून त्यांना पक्षात घ्यायचं आणि मतदान करायचं का, हा प्रश्न आहे. फरक नाही पडणार. दुभंगली गेली तरी लोक गद्दारांना मतदान करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी गद्दारांना माफ नाही केलं तर लोक कसे करतील? म्हणून त्या ठिकाणी आता फक्त लोकसभेच्या वेळेस जो गद्दार पडला नाही, पण त्याचा आता पालकमंत्रीपद गेलं आणि त्या गद्दाराचं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की त्या गद्दाराने प्रचंड पैशाचं लूटमार केलं, प्रचंड, आणि त्या लूटमारीमुळे त्या ठिकाणी लोकांना लालच लावली आणि ते मतं वळवले, नाहीतर आपलं.